ग्रुप ग्रामपंचायत देवडोंगरा मधील झालेल्या विकास कामांची व खर्चाची तपासणी करण्यात आली. गटविकास अधिकारी त्र्यंबकेश्वर यांच्या पत्राला दाखवली केराची टोपली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत देवडोंगरा पेसा क्षेत्रातील असून या ग्रामपंचायतीला 11 सदस्य आणि लोकनियुक्त सरपंच लाभले आहेत. पेसा क्षेत्रातील ग्रामसभेला पेसा कायद्याने विशेष अधिकार प्राप्त झाले असून देखील पेसा कायद्याची योग्य अंमलबजावणी होत असल्याचे दिसून येत नाही. येथील ग्रामस्थ व 7 सदस्यांनी गटविकास अधिकारी त्र्यंबकेश्वर यांच्याकडे सरपंच विरुद्ध तक्रार अर्ज दाखल केला होता. याकडील तक्रारी अर्जावरून विस्तार अधिकारी BS Pawar यांनी दिनांक 4 रोजी सरपंच, ग्रामसेवक व सदस्यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायतीमधील झालेल्या विकास कामांची व खर्चाची तपासणी केली असता दरम्यान ग्रामसेवक, सरपंच यांनी फक्त पासबुक उपलब्ध करून दिले आणि ग्रामपंचायतचे 1 ते 33 लेखांचे अद्ययावत दप्तर उपलब्ध करून दिले नाही. ग्रामपंचायतीचे दप्तर उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ग्रामसेवक, सरपंच यांची असून देखील यांनी गटविकास अधिकारी यांच्या पत्राला केराची टोपली दाखवली आहे. यामुळे तक्रारदार सदस्यांचे समाधान झाले नाही. ग्रामपंचायत सदस्यांनी विस्तार अधिकारी यांना तात्काळ कारवाई करण्याचे सुचविले. यावेळी तपासणीचा इतिवृत्तांत लेखी स्वरूपात गटविकास अधिकारी पंचायत समिती त्र्यंबकेश्वर यांना कळविण्यात येईल असे विस्तार अधिकारी BS Pawar यांनी ग्रामपंचायत सदस्यांना सांगितले. यावेळी तक्रारदार शांताराम पवार व 7 सदस्य यांनी सरपंच पवन गावित, ग्रामसेवक राऊत माळे यांच्याविरुद्ध मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 अन्वये शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी माजी सरपंच विष्णू निंबारे, तुषार पवार, रामदास वळवी, रामदास पवार, रामू निंबारे, भगवान पवार, यशवंत मवळे, पांडुरंग पवार, नामदेव निंबरे, रामदास पवार, नामदेव गवळी, सुभाष पवार, विष्णू मुरे तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
मी श्री शांताराम ढवळ पवार, देवडोंगरा ग्रामपंचायत. माझी तक्रार BDO साहेबांना दिली होती. ते चौकशी आज आले होते वाढून करून आणि इथं जागेवरती जे आम्हाला खर्चाचा हिशोब घ्यायचा होता, जागेवरती आम्हाला पेपर फक्त बँकेचे पासबुकचे झेरॉक्स भेटले, एस्टिमेट नाही भेटले. बाकीचं कुठलंच विषय मासिक मिटिंगमध्ये जे विषय घेतले जातात त्याच्या व्यतिरिक्त जे विषय सोडून इतर खर्च केलेला त्यांनी आहे. तर आमची ज्या वेळेस तो मागणी जेव्हा राहते एखाद्या मासिक मिटिंगमध्ये का आमचं ह्या ह्या ही गोष्ट करायची, ती गोष्ट करायची, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टी तो करून घेतो. तर आमची मागणी अशी होती का मासिक मिटिंगमध्ये जे विषय होतात तेच प्रोसिडिंगमध्ये त्यांनी लिहावं आणि त्याच कामं करावं. तर ते त्यांच्या मनमानी पद्धतीने कारभार करत आहे, याच्यासाठी आमचा आक्षेप होता. तर BDO साहेबांकडनं श्री भाऊ शंकर पवार हे विस्तार अधिकारी आले होते. तर आमचं असं म्हणणं आहे का आता आम्हाला पुढं मुख्य कार्यकारी यांच्याकडे तक्रार अर्ज करायचा आहे.
माझे नाव यादव लक्ष्मण पवार, गाव सदस्य आहे मी. आतापर्यंत जे ग्रामसभा वगैरे झाला, एक वर्ष झालेलं आहे निवडणूक होऊन, तिच्यात फक्त दोनच ग्रामसभा झालेल्या आहेत. मासिक मिटिंगा चार झालेल्या आहेत. तिच्यात जे विषय झालेले किंवा सुचवलेले, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी मटेरियल म्हणजे जे साहित्य घेतले ते घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ते आम्हाला मान्य नाही. जो खर्च केलेला आहे तो प्रोसिडिंगला धरलेलाच नव्हता किंवा विषय घेतलेलाच नव्हता, तरी त्यांनी ते सरपंचांनी मटेरियल घेतलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला जे स्टेटमेंट दिलं आहे त्या मान्य नाही.
सन्माननीय ग्रामपंचायत सदस्यांनी पवार व इतर सदस्यांनी माननीय गटविकास अधिकाऱ्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला होता. तर तक्रार अर्जाचं 2/1/24ला सन्माननीय सरपंच आणि ग्रामसेवकांना जे काही तक्रार अर्जात नमूद केलं तर संपूर्ण दप्तर उपलब्ध करून देण्याबाबत सूचित केलं होतं. परंतु आज संपूर्ण ग्रामपंचायत बॉडी व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. त्यांच्या समक्ष सगळ्या पासबुकांच्या याच्याप्रमाणे रोख त्यांना खर्चाची माहिती, खर्च काय झालेला आहे त्याबाबत वाचन केलं असता कुठलंही साहित्य केलेलं का खरेदी केलेलं साहित्य जागेवर दिसतं नाही आणि ग्रामपंचायती सदस्यांचं जे काही तक्रार अर्ज दिलं त्याच्यात माननीय गटविकास अधिकारी यांचा मी विस्तार अधिकारी अहवाल सादर करून गटविकास अधिकारी मार्फत सन्माननीय सरपंच आणि ग्रामसेवक यांना शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत पत्र देण्यात येईल.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.